दे पप्पांना, बाहेरच राहू दे. उघडणारच नाहीये मी दरवाजा. बाळा, मी दरवाजा नाही उघडणार आहे. पप्पांना बाहेर राहू दे. मी नाही उघडणार. उघड. काय सांगशील का तू मला? काय पप्पा आलेत का? तू उघड, तू दरवाजा उघड, उघड. कोण आलं? कोण आलं? मी नाही उघडणार, जा. नाही उघडणार. तुझ्या पप्पाला बाहेरच राहू दे, बाहेर राहू दे पप्पांना. नका, मी नाही दरवाजा उघडणार. बुबू, काय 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 रे बुबू? त्याला दरवाजा उघडता येत नाहीये. त्याचं किती चाललंय गोंधळ. कोण आलं? आले काय? काय करू मी? काय करू सांगशील का बाबा?
अगं गोत गोती माझी गोरी आहे. अगं माझी बाय, I I I I I I, अगं गो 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 गो, लाडू माझा गो बाई, ओ लाडू लाडू. बस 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 बस, लय प्रेम होतं गेलं, लय प्रेम होतं गेलं, लय प्रेम होतं गेलं. बाय बाय, अगं गो बाय बाय बाय, काय झालं, काय झालं, काय? बस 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 बस, हो लाडू.
गुड्डू, जेरी, कोण आलं? कोण? पप्पा?
मम्माला भाव करा.
पप्पा आले? पप्पा आले का?
भाव, भाव.
कोण आलं बिट्टू? अय्यो अय्यो अय्यो.